सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. राजेंद्र ज्ञानदेव जाधव, राहणार शिवपुरा, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्या- अहिल्यानगर.
ओके ओके, म्हणजे नगर जिल्हा, अहिल्यानगर.
हो, नगर. हो.
ओके, आता आपण जर बघितलं सर इथं तर तुमचा हा सगळा गहू आहे.
हं, हं.
म्हणजे आता पलीकडे जर पाहिलं तर हा संपूर्ण क्षेत्र किती आहे सगळं टोटली?
पाऊण एकर.
पाऊण एकर क्षेत्र.
हो.
मग आसपास तर मला कुठं गहू जी दिसतच नाही. याच्या पलीकडे गहू आहे का?
हा, इथे पलीकडे गवत.
ते क्षेत्र क्षेत्र तुमच्या म्हणजे तुमचं नाहीये ते गहू.
नाही, दुसरं ते दुसरं ते.
आणि हा गहू समजा जर आपण जर बघितलं सगळ्या इकडे भागात तर मी खूप म्हणजे साधारण मला वाटतंय रोड टच पासून ही जमीन किती आत आहे?
हं.
मेन रोड टच पासून
एक, सहा किलोमीटर.
सहा किलोमीटर.
हो.
सहा किलोमीटर निरीक्षण केलं तर मला कुठंच असा गहू नाही दिसला.
नाही, इथं आमच्या भागात आता ब- यंदा भरपूर अ, प्रमाण आहे गव्हाचं.
बर,
तर सगळ्यांपेक्षा वेगळाच आहे हा.
सगळ्यांपेक्षा वेगळा.
सगळ्यांपेक्षा.
काय कारण आहे वेगळं असण्यापेक्षा?
वैदिक.
वैदिक, टोटली गहू वैदिक वर केला,
हो. हा, पूर्ण रासायनिक काहीच नाही. खुरपण फवारणी सुद्धा केली नाही तणनाशकची.
काहीच नाही, तणनाशक फवारणी सुद्धा नाही.
खुरपून काढलं.
काय बोलता?
हो.
लोक लावल्यानंतर पार याच्यापर्यंत कंटिन्यू फवारणी घेतात.
नाही, आपली वैदिकची फवारणी केली, डिसीज फायटर फ्लॉवरिंगच्या वेळेस एक अ, घेतलंय.
हा बर, फ्रूट चार्जर असं घेतलंय तुम्ही त्याच्यामध्ये, म्हणजे कुठं तांबेरा बिंबेरा पडू नये म्हणून.
फ्रूट चार्जर. हो हो. हा, दोनच फवारण्या फक्त.
परंतु दोनच फवारणी.
हो, त्याच्यात सॉईल चार्जर मिसळून टाकलंय.
आता मला सॉईल चार्जर मिक्स करून टाकलं.
हो.
आता आता मला थोडं सांगा ना, हे क्षेत्र किती म्हणले?
पाऊण एकर, तीस गुंठे.
पाऊण एकर क्षेत्र. ओके, मग याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस गहू पेरला त्याच्या पूर्वी तुम्ही काय खत व्यवस्थापन केले?
हम्म. अ, कृषी अमृत सहा बॅग, एस एस एमचे एक एक बॅग, मायक्रो चार्जर एक, आणि हो, आणि दोन लिटर ते बेसल डोस तयार करून दोन लिटर कृषी सॉईल चार्जर मिक्स केलं.
ओके ओके, पुढे त्याच्यामध्ये मिक्स केली, सॉइलच्या त्याच्यामध्ये मिक्स केलं. ओके, आता जर तुम्ही पाहिलं सर, याच्या गव्हामध्ये जर बघितला तुम्ही तर दुरी लावल्यासारखा एकसारखा प्रकार आहे बघा. आता बघा कसा गहू असतो हे पण बघा.
हो.
आता बघा बघा, हा हा हा, आताची परिस्थिती जर पाणी दिलं तर पडतो.
लोकांचा पाणी दिल्यानंतर पडतो. आत्ताची परिस्थिती ह्या स्टेजचा, ह्या स्टेजला ह्या स्टेजला पाणी दिलं शेवटचे दोन पाणी तर गहू वार आला तरी पडतो.
बर, हा ओके,
हा अजिबात पडला नाही, अजिबात नाही पडला.
पडलाच नाही. आता बघा ना, याला मला वाटतं आता किती, हा
तुम्ही ह्याच्यातून चाललं तरी पडत नाही गहू, परत जागे होतो.
हा का, म्हणजे एवढी लवचिकपणा तयार आहे बघा ना.
हो. हो.
याच्यामध्ये लवचिकपणा बघितला आणि आवाज जर बघितला याचा लवचिकपणा एकदम जबरदस्त आहे.
हम्म.
आणि विशेष काय ह्याच्यामध्ये सर, कांडोकांड जर तुम्ही बघायला गेले सर, प्रत्येक ह्याच्यामध्ये लुंबी आहे, प्रत्येक ह्याच्यामध्ये.
हो, प्रत्येक ह्याला
आणि लोंबीचे जर तुम्ही जवळून पाहिला, आता समजा हे लोंबी तुम्हाला दाखवतो सर, याच्यामध्ये जर एकदम जवळून पहा, अंतर बघा, अंतर प्रत्येक ह्याच्यामध्ये जर अंतर बघितलं आणि दोन्ही ह्याच्यामध्ये सर, हा साहेब जबरदस्त हा ना.
अंतर म्हणजे साईज अजून लय खूप मोठी व्हायची साईज, एक पाणी बसायची अजून.
आणि दाना टपार आहे हो, हा आहे का नाही तुम्हाला?
लय मोठा, असं कधीच आलं नव्हतं.
तुम्हाला भीती नाही का वाटली समजा आता तुम्ही गहू करताय, समजा आता गव्हाला एकदम गुलाबी वातावरण होतं ज्याला आपण थंडी म्हणतो, परंतु एवढं वातावरण असून सुद्धा म्हणजे धावा आपण असं म्हणूया की गव्हाला पोषक वातावरण होतं त्यावेळेचं, पण एवढं पोषक वातावरण असून सुद्धा सगळ्यात मेजर प्रॉब्लेम काय झाला, लोकांचे गहू अशा पद्धतीचे बसलेच नाही.
हो हो आहे, बरोबर आहे. नाही नाही बसलं.
मग तुम्हाला सल्ला देणारे लोक तर भरपूर भेटले असतील की बाबा केमिकल वापरा, तुम्ही ह्याच्यामध्ये कशाला शिरलेत, असे भरपूर सल्ले मिळाले असतील तुम्हाला.
लय खूप खूप आहे खूप. हे पेरणारा आलता ना, गहू पेरणारा ट्रॅक्टरवाला, तोच म्हणत होता हे काय टाकताय काळं औषध,
हा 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 काळा औषध काय टाकताय?
राख काय टाकताय, कशाची राख टाकताय.
बर
बरं, ते मी दोन हजार अठराला वापरलं होतं.
बर
त्यावेळेस फक्त सॉईल चार्जेस, ग्रीन गुजरात आणि कृषी अमृत हेच भेटत होतं.
हा बर
मला एक वर्षच भेटलं फक्त, त्यानंतर काय ते भेटलंच नाही.
हा बर
आणि मी पण लक्ष दिलं नाही आणि कुठून माहिती पण नाही भेटली.
बर
पण आता सहा महिन्यापूर्वी सगळं वैदिक खतं अवेलेबल झाले ते आणि तुमचं मार्गदर्शन भेटलं, त्याच्यामुळं अजून जास्त सुरुवात केली, ग्रीप घेतली.
खत अवेलेबल झाली. हा बर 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 ग्रीप घेतली. मग आता सेकंड जी तुम्ही बेसोडोस दिला असेल याला, तो काय काय दिला?
हो, तो कृषी अमृत चार बॅग, मायक्रो चार्जेस एक एक पुडी अडीचशे ग्रॅमची, सॉईल चार्जेस दोन लिटर, हो मिक्स करून टाकलं परत दुसरा डोस.
हा ते हा एवढं सगळं मिक्स करून टाकलं. म्हणजे आज जर पाहिलं सर ह्या क्षेत्रामध्ये ज्याला आपण काय म्हणतो की गहू सगळीच करतात, परंतु तो पौष्टिक नसतो.
हो हा बरोबर आहे.
पौष्टिक नसतो, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रॉब्लेम काय होतात की तुमचा नुसता गहू वाढतो, परंतु त्याला जर लोंबी बघितली तर अगदी छोटी पडते.
हो
पण इथं तसं नाही झालं.
बरोबर आहे. नाही नाही एक सारखं साईज आहे.
इथं आता बघा ना सर, याचा एकदम जवळून आपण तुम्हाला हे दाखवूया सर. याच्यात एकदम बारकाईने निरीक्षण केलं सर, प्रत्येक गोष्ट तुम्ही बारकाईने निरीक्षण केली, प्रत्येक ह्याच्यामध्ये दाणा भरलाय, प्रत्येक ह्याच्यामध्ये दाणा भरलाय.
हो प्रत्येक ह्याच्यामध्ये. हो
आणि याचे जर काटे पाहिले, काटे सर एकदम कडक काटे आहेत बघा, एकदम काटे, कडक काटे.
हम्म कडक आहे.
आणि एक ठिकाणी नाही, तुम्ही सगळीकडे जर बघितलं ना सर, तर हा
आता जाणारे येणारे सगळे लोक म्हणतात मला एक बॅग द्या, पाहुणे रावळे पण म्हणतात आम्हाला एक एक बॅग द्या.
हा केलंय तर आम्हाला द्या बाबा.
हा एक एक बॅग.
पण मला गहू पेरत असताना बऱ्याच समस्या येतात, जसं की तांबेरा याच्यावरती लोंबीच म्हणजे समजा तुमची बा लहानपण असेल किंवा तुमच्या पानांमध्ये तेवढा ग्रोथ नसणं असणं किंवा बरेच रोग आता तुमच्या ह्याच्यामध्ये ऍक्टिव्ह व्हायला लागले त्याच्यामध्ये.
बरोबर. हम्म हम्म. त्या गेल्या वर्षी केलता ना, त्याचाच गहू केलता, त्याची परिस्थिती आज जमीन आसमानचा फरक आहे त्या गावात आणि गावात गेल्या वर्षीच्या.
हा गेल्या वर्षीच्या.
हो तरी गे आता रोडचं काम चालू आहे, धूळ धूळ खूप आहे तरी पण असं आहे.
बर, म्हणजे हे एक शिकण्यासारखं आहे. आता मी तुम्हाला एकदम जवळून दाखवतो सर, बघा आता पलीकडे तो ऊस पाहिला, तर त्याच्या अलीकडे बघा गिनू गवत लावले बघा, त्याच्या पूर्ण धूळ आहे बघा, पूर्ण धूळ आहे.
हो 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 पूर्ण धूळ आहे.
म्हणजे हा रस्ता चालू आहे तुमचा, कंटिन्यू धूळ उडते.
हा
परंतु तुम्ही जर खाली बघितलं, विशेष काय दाखवतो तुम्हाला, हा सगळाच बघा पट्टा, याच्या कुठंच धूळ नाहीये, कुठंच धूळ नाहीये.
हा हं.
मला सांगायचंय का याच्यामधून शेतकरी ना राम सर ज्यावेळेस सांगत राहतात नेहमी, ज्याच्या पानांमध्ये ताकद आहे, ज्याच्या पानांमध्ये चमक आहे, त्याच्यावरती तुमची धूळ सुद्धा राहणार नाही.
हं, हं. बरोबर. नाही, वार आली की निघून जाते परत.
हा, म्हणजे मला सांगा ना, बरेच शेतकऱ्यांना ज्यावेळेस आम्ही ही कन्सेप्ट सांगतो, स्वतः राम सर सांगतात, त्यावेळेस त्यांना तो विश्वास नाही बसत.
हं. नाही.
मला सांगा ना, एखादं पिंपळाचं झाड आहे, तुम्ही जर तिच्या खालून जर समजा तुम्ही पाहिलं वाहनं कंटिन्यू वाहतात, पण त्याचं पान एवढं मोठं असतं, वडाचं झाडाचं पान किंवा पिंपळाचं, त्याच्यावरती एवढे धुळा असतो खालून, परंतु त्याच्या पानावर तुम्हाला दिसणार नाही.
बरोबर. हं. नाही, नाही.
बरोबर आहे का नाही?
नाही, बरोबर.
तसं तुम्हाला हे का सांगितलं जातं, समजा गाय आहे, गाय सिंगी राम सर म्हणतात, समजा तिची तो स्किन एकदम चमकदार असेल, तेज असेल, तर तिच्या असणाऱ्या त्या स्किनवर गुळचिडप राहू शकत नाही.
हं. बरोबर. हं.
कारण नियम काय सांगतो, जिथं स्वच्छता आहे, जिथं क्लीन आहे, तिथं तुमची घाण राहूच शकत नाही.
हं, हं, हं. हं.
काय नाही राहू शकत?
नाही, बरोबर.
कारण ते त्यांचं ठिकाण नाहीये. मग मला सांगा, एवढी धूळ आहे एक साईडला, एवढी गाड्या वाहतात कंटिन्यू, तरी तुमच्या ह्याच्यावर पूर्ण धुरळा पाहिजे होता ना, धूळ पाहिजे होती.
हं. नाही पाहिजे होतं.
पण तुम्ही कुठे बघा, या ना समोर, तुम्हाला कुठेच दिसत नाही. आता पुढे जर पाहिलं आपण सगळं, कुठेच दिसत नाहीये.
नाही, नाही, कुठं आता हाताला सुद्धा लागत नाही.
हा, आणि हाताला सुद्धा नाही लागत नाहीये त्याच्यामध्ये. तुम्हाला जर हा केमिकलवर गहू असता समजा आज मितीला, तर काय वाटतं, काय झालं असतं?
हं, हं. त्या धुळीमुळेच आला मस्त.
धुळीमुळे चाललं असतं, एवढे वैतागले होते.
हो. हो.
हा, गहू जी समजा पहिला निघायचा, समजा तुमचा एक पहिला अनुभव सांगा, गव्हाचा पहिला अनुभव का, किती ठिकी तुमचे गहू निघायचा?
हं. आता ह्याच्यात अ, सहा ठिकी निघली होती फक्त.
फक्त सहा ठिकी.
हो, सहा ठिकी.
अंदाज काय वाटतंय, अंदाज काय वाटतंय?
अंदाज यंदा पंधरात निघाय पाहिजे.
सहजच म्हणजे ती झलक आणि ती ताकदच सांगू राहिली, काय निघणार त्याच्यामध्ये.
सहज. नाही, नाही. ते बाळाचं ग- ते म्हणतात ना, बाळाचं पाळण्यात दिसते, त्याचं लहानपणी दिसत होतं.
पाय पाय नाही दिसतात. हा, असं आहे ना, म्हणजे
तरी मग माझा पण ह्याच्यात आर एन पी एच जर असतं ना, तर अजून बदल दिसला असता.
हा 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 परंतु हे फक्त एस एस एम ची ताकद आहे.
ओके.
आर एन पी एस तर अभी तो डालना बाकी आहे.
हा.
म्हणजे क्या बात आहे. म्हणजे आपण जे नेहमी सांगतात किंवा राम सर नेहमी सांगतात की पोषणावरती लक्ष द्या, पोषणावर खर्च करा.
बरोबर.
म्हणजे आज इतके वेळेस केमिकलचा वरचा खर्च करून सुद्धा त्यांना असं उत्पादन कुठे मिळालं? याच्या अगोदर वैदिक नव्हतं तुमच्याकडे, त्यावेळेस तुम्ही केमिकल टाकतच होता आणि तुम्ही साठ ठिकी काढले.
नाही, नव्हतं, नव्हतं.
आज तुम्ही छाती ठोकून सांगताय की पंधरा ठिकी काढणार आहे.
हा. पंधरा काढणार. हे समोर आहे.
म्हणजे आज आपल्या याच्यातून काय शिकाय भेटतंय, जे लोक महाग आहे असे म्हणतात, नेहमी सांगतात लोकांना की महाग आहे महाग आहे, त्यांना जे महाग का वाटू राहिलं, कारण त्यांची मानसिकता महाग आहे.
हं.
त्यांची मानसिकता स्वस्त कुठे आहे? त्यांना असं काय वाटतं, स्वस्तात व्हावं परंतु भरपूर उत्पादन मिळावं. पण आता ती परिस्थिती मातीची राहिली नाही. पहिली मिळत होतं, काय मिळत होतं, कारण मातीत तेवढी ताकद होती.
बरोबर.
मातीत तेवढी ताकद असल्यामुळे तुम्ही थोडं जरी टाकलं तर माती तुम्हाला भरभरून द्यायची. आता विषय असा झाला की मातीतच निकस झाली, मातीच मोर राहिली, तुम्हाला ती काय देणार आहे? बरोबर आहे का त्याच्यामध्ये?
नाही, नाही.
तर सगळ्यात महत्वाचं असं आहे की तुमच्या जमिनीमध्ये तेवढी ताकद आता तयार आहे.
बरोबर आहे. तयार आहे.
म्हणजे म्हणजे काय सांगाल जेवढी शेतकरी आहेत आपल्या इकडचे सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
हम्म. वैदिक वापरलंच पाहिजे शंभर टक्के, पूर्ण ताकदीने वापरलं पाहिजे तरच शेती, नाही तर शेती बाद होणार आहे.
हा हा बाद होणार.
आता ही दिसतंय तुम्हाला, मीठ फुटलंय, क्षाराचं प्रमाण जास्त आहे आमच्या इथं पाण्याचं, तर ह्याच्यात आता प्रमाण कमी दिसायला लागलंय यावर्षी.
हा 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 ह्या वर्षी नाही तर पूर्ण आता बघा ना खाली पूर्ण पांढरं तोंडी माती माती आहे तुमची.
यावर्षी हे पांढरं पांढरं दिसत होतं, ते आता कमी प्रमाण झालं, नाही तर हे पूर्ण पांढरं चुन्यासारखं दिसायचं,
हा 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 म्हणजे ही जमीनच जुन्या टाईप होती.
चुन्या टाईप दिसायचं. पाणी दिल्यानंतर, पाणी दिल्यानंतर चुन्यासारखं दिसायचं, इतकं क्षार आहे.
बर बर एवढी माती खराब होती.
हा, एवढी खराब होती.
आता तुम्ही जर जवळून पाहिलं या जमिनीला, मी तुम्हाला दाखवतो, ही पूर्ण पांढरतोंडी जमीन आहे.
चांगलं दिसणार.
बघा इकडे बघा, पूर्ण पांढरतोंडी जमीन आहे.
हो.
ह्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला क्षार दिसतील बघा, जिकडे बघाल तिकडे तुम्ही क्षार दिसतील.
हो.
म्हणजे तुम्ही या मातीवर जर बघितलं सर, बघा आता तुम्हाला दाखवतो, बघा किती जबरदस्त क्षार आहे.
हम्म. हो,
म्हणजे ही जमीन एवढी खराब होती, पहिलीच पहिली खराब होती, म्हणजे ही आत्ता कमी झाली, याच्यापेक्षा जास्त होती.
खराब, पहिली खराबच होती ही. ह्यावेळेस खरं आता गेल्या वर्षी जे असं गहूच केलता ना आपण, तर ते ह्या वरिंबेला चुना टाकल्यासारखं दिसायचं.
हा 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 एवढं जवळ हे
हा, आता ह्याचं प्रमाण पन्नास टक्के कमी दिसतंय यावेळेस,
बाप, म्हणजे डायरेक्ट पन्नास टक्के कमी झाली एवढे.
कमी झालं. पाणी अजून तेच पाणी, विहिरीत तेच पाणी.
तेच पाणी. मला वाटतं हे तुमची हे नदी आहे का?
हा, ही नदी आहे, हे नदीत गेलेली रान आहे, ॲक्वर झालेलं रान आहे, उजनीत उजनीत.
हा, अच्छा, एक झालं. मला वाटतं मग हे पुण्यावरून जे पाणी येतं हे सगळं पाणी यायला येत असं, म्हणजे ऑलरेडी पाणी खराब आहे.
हा, सगळं येतं याला. हे पाणी चांगलं आहे.
बर बर
आपली विहीर आहे, ते विहिरीत क्षाराचं प्रमाण जास्त आहे.
भयानक. या राम सरनी मी त्यांच्या पीपीटी मध्ये दाखवतात एक गोष्ट जी आज मला आवर्जून सांगायची, की पीपीटी दाखवत असताना तो जो त्यांच्याकडे एक धरणाचा फोटो दाखवतात जयकवाडीचा, तर त्याच्या कडेने जर पाहिलं तर पूर्ण क्षार आहेत, त्याची पूर्ण एक प्रचिती इथे येते.
हो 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 हो,
म्हणजे नदीच्या कडेची जमीन जी तुम्ही जर पाहिली तर पूर्ण हे क्षार आहेत बघा, हे क्षार सगळे क्षार आहेत.
सगळे क्षार आहेत, सगळे सगळे हे तर जवळपास सगळे तसेच आहे जमीन.
म्हणजे ते दाखवलं जातं ते खोटं नाहीये, कारण जमिनीच्या कडेची म्हणजे नदीच्या कडेची जी जमीन आहे ही पूर्ण पांढरतोंडी आहे, म्हणजे क्षार भरपूर आहे.
हो हो, क्षार भरपूर आहे.
आणि अशा क्षारमध्ये पन्नास टक्के ती जमीन आज आपण रिकव्हर करत आणली.
हो,
काय वाटतं सर पुढच्या पन्नास समजा आपण ज्यावेळेस वापरलं एक दीड वर्ष त्याच्यानंतर काय बोलतो, एवढा कॉन्फिडन्स आहे?
शंभर टक्के यात ऊस करणार आहे आता गहू निघल्यानंतर. आता शंभर टन काढायचं टार्गेट आहे, पावणे तीस गुंठात.
हा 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 तीस गुंठ्यामध्ये.
लोक एकरात काढतात, दोन एकरात.
हा,
आता माझा केमिकलवरचा तीस टन आवरेज निघलं खडव्याला, तीस टन फक्त खाली.
काय बोलतो फक्त
हो, आता ह्याच क्षेत्रात गव्हाच्या जागेवरती पहिला डोस आहे, दोन डोस आहेत, त्याचा काय उपयोग होईल अजून पुढं शंभर टनाचा आवरेज आहे, काढूनच दाखवणार
हा याच्यामध्ये एवढी खात्री कोणाच्या जीवावरती?
वैदिक.
क्या बात है, क्या बात.
हो,
म्हणजे वैदिक असायचं शक्य.
शक्य, शंभर टक्के शक्य.
फवारणी करायची रोगच येत नाही, येतच नाही रोग.
येतच नाहीये त्याला लोक तर.
आता का आपण दुसऱ्या क्षेत्रात जाणार आहे, कांदा आहे तिथं दाखवतो रिझल्ट.
हा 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 का एवढी खात्री? हा,
शंभर एक लाख टक्के खात्री, सक्सेसच आहे.
क्या बात आहे,
सक्सेस आपण म्हणतो ह्याच्यात सक्सेस मिळेल, पण सक्सेसचा बाप इथं आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हो
म्हणजे आज जी खात्री मिळून राहिली, शेतकरी एवढ्या छातीतून सांगून राहिला. सर मी नेहमी पाहिलंय, जेवढे हुशार लोक आहेत, हुशार लोक म्हणजे अति केमिकल मध्ये डोकं चालू राहिले, ते सगळे याच्यामध्ये फेल आहेत.
हो हो. आता हे दुकानदार आहे आमच्या शेजारीच आहे, त्याचा कांदा आहे ऊसाच्या पलीकडे, त्याचं दुकान आहे रासायनिकचं.
हा हा बर हा
त्याने दोन वेळा सांगितलं ह्याला फवारणी अशी घ्यावं लागेल, तशी घ्यावं लागेल, नाही घ्यायची
हा सगळे प्रयोग सगळे लोकांनी सांगून बसले, परंतु तुम्ही कुणाचंही ऐकलं नाही.
सांगून बसतो. आणि आता तेच लोक म्हणायला लागलेत एक बॅग मला द्या, याची एक बॅग मला द्या, कसं होतंय बघायचं.
हा, ह्याची क्या बात आहे, क्या बात आहे.
<laughs>
म्हणजे म्हणजे आज खात्री पटली, आज विश्वास मिळाला आणि सगळ्यात महत्वाचं इथं पीक बोलतंय आपल्याशी.
शंभर
आणि एवढी खात्री, एवढं उत्पादन सर मला नाही वाटत की केमिकल आपल्याला देऊ शकत असतं.
नाही, नाही कधीच नाही देणार.
बर, मातीला जगू शकलं असतं.
हम्म.
आज सगळ्या गोष्टींनी आम्ही सगळे महाराष्ट्रातले सगळे डिस्ट्रीब्युटर आज ओरडून राहिले की बाबांनो तुम्ही आज एकदा तरी वैदिक वापरा, वैदिक मध्ये स्वतःचा हात आजमवा.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आज मला वाटतं की तुम्ही शंभर टक्के विश्वास ठेवून याच्यावरती काम केलेलं आहे. मला असं वाटतं त्याचं सोनं पण आज पिकलं, बरोबर आहे का नाही?
आहे रिझल्ट दिसतोय, समोर आहे, समोर आहे.
आणि समोर रिझल्ट आहे त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही जर असं पाहिला सर, एका दोरीमध्ये इकडून दोरी तिकडे लावावी.
कुठल्या साहेब इथं पाण्याचं एक लिकेज आहे इथं, तिथं सुद्धा पुडी बारीक आहे पण साईज तीच आहे, सेमच आहे.
हा बर, हा सेमच आहे साईज, सेमच आहे.
तिथं समोर आहे
समोर दिसतंय ना, समोर दिसतंय, तेवढ्यात पाईपलाईन लिकेज आहे,
लिकेज आहे, ते आता काढता येणार लिकेज, दोन निघाल्यानंतर काढायची.
असं आहे ना?
हो, त्याचं ओललं सारखं राहतंय, त्याच्यामुळे थोडं उंची कमी राहिली त्याची, पण पुडी सारखीच आहे.
क्या बात, क्या बात. हा कुडीसारखीच आहे.
हो
म्हणजे आज मी जात जाता महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मित्रांनो, आता वातावरण बी ह्यावेळेस चांगलं होतं, म्हणजे गव्हाला पोषक होतं वातावरण.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
गव्हातला वातावरण पोषण असून सुद्धा गहू त्या पद्धतीचे आले नाहीत, भयंकर त्याला केमिकल वापरावं लागलं, एवढं वापरून त्याच्यावर रोगराई आली.
हो,
परंतु इथं फक्त पोषणावरती काम केलं.
पोषणावर.
एस एस एम कृषी अमृत सॉइल चार्जरचं कोटिंग करून टाकलं, दोन बेसो डोस दिलेले याच्यामध्ये, तरी एवढा जबरदस्त गहू आलाय.
ओके,
पहिल्या एवढ्या पाण्याला जर आता दिला असता तर हे गहू पडला असता. हे केमिकलचा अनुभव आहे, परंतु इथं कुठलाही पडला नाही.
हो आहे
याचा अर्थ असा आहे की आम्ही सगळेजण राम सर जे नेहमी सांगतात की ज्या ज्या टायमिंगला तुम्ही मातीचं पोषण कराल त्या त्या टायमिंगला माती तुमच्यासाठी पोषक वातावरण तयार करून देणार, बरोबर आहे का नाही?
शंभर टक्के बरोबर.
ओके सर, खूप खूप धन्यवाद आपला, thank you.